ईश्वर ही प्रत्यक्ष अनुभवाची वस्तू आहे हे एक अत्यंत मौल्यवान सत्य तुम्ही आम्ही समजून घेतले पाहिजे आणि हे सत्य नेहमी हृदयात बाळगले पाहिजे. धर्मावरून, ईश्वरावरून माजणारी ही दंगल, ही भांडणे, हे मतभेद आणि हे वादविसंवाद तेव्हाच थांबतील जेव्हा तुम्हा आम्हाला हे समजेल की ईश्वर हा केवळ शास्त्रग्रंथांमध्ये किंवा चर्च, मशीद, मंदिरांमध्ये सामावलेला नाही, तर ईश्वर म्हणजे प्रत्यक्ष अनुभूती. अशी प्रत्यक्ष अनुभूती जर नसेल तर वक्तृत्वाचा पाऊस पाडणारा, लोकांना दिपवून सोडील अशी शब्दांची योजना करणारा, मंत्रमुग्ध करणारा, शास्त्रांच्या वाचनांचा तऱ्हेतऱ्हेने अर्थ लावणारा सर्वश्रेष्ठ धर्म आचार्य आणि एखादा जड अज्ञवादी मनुष्य या दोघांच्या मध्ये खरोखर काहीही अंतर नाही. धार्मिक तत्वांना केवळ बुद्धीने साद घातली म्हणजे आपण धार्मिक होतो असे मुळीच नाही. हिंदूंची, ख्रिश्चनांची किंवा जगातील इतर कोणत्याही धर्मांच्या अनुयायांची गोष्ट घ्या, येशूंनी टेकडीवरून दिलेल्या त्या सुप्रसिद्ध संदेशाचा ज्याला खरोखर साक्षात्कार होईल ना, तोच पूर्णत्व पावेल. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या ईश्वरीय ज्ञानाचा ज्याला खरोखर साक्षात्कार होईल ना, तोच पूर्णत्व पावेल. पृथ्वीच्या पाठीवरती संतांना, गुरुपीर पैगंबरांना मानणारे कित्येक कोटी अनुयायी असतील, परंतु त्यांच्या वचनांचा ज्यावेळेस प्रत्यक्ष अनुभव येईल ना, त्याच वेळेस आपण खऱ्या अर्थाने नीतिमान होऊ शकू, खरे धार्मिक होऊ शकू. आणि म्हणून अध्यात्माचे ब्रीदवाक्य आहे की ईश्वराचा प्रत्यक्ष अनुभव प्राप्त करून घ्या, नुसत्या बडबड करण्याने काहीही होणार नाही.